राज आणि उद्धव ठाकरे एकत्र येण्याची बातमी ऐकताच सुप्रिया सुळेंच्या अंगावर काटा आला. त्यानंतर सुप्रिया सुळे यांनी थेट मातोश्रीवर उद्धव ठाकरेंना फोन केला. नेमकं घडले तरी काय, तुम्हीच ऐका. सुप्रिया सुळे यांची प्रतिक्रिया काय होती?
राज ठाकरे असं म्हणाले की आमच्या वादापेक्षा महाराष्ट्र मोठा आहे, ही त्यांची लाईन होती. आणि माझ्यासाठी ही एक अतिशय गोड आणि आनंदाची बातमी आहे. योगायोगाने ती बातमी बघितल्या बघितल्या मी दोघांनाही संपर्क साधला आणि आज मनापासून, म्हणजे माझ्या अंगावर आज ऍक्च्युली काटा आलाय की इतका आनंद आणि समाधानी गोष्ट होती, कारण आमचे आणि बाळासाहेब ठाकरेंचे पाच सहा दशकाचे कौटुंबिक संबंध आहे आणि दोघंही म्हणजे उद्धवजी आणि राजजी हे दोघंही आम्हाला सगळ्यांना, आमच्या पवार कुटुंबाला अतिशय दोघंही तेवढेच प्रिय आहेत आणि आज दोघं भाऊ एकत्र येत आहेत. मला असं वाटतं आज बाळासाहेब हा दिवस बघण्यासाठी असते तर आम्हाला सगळ्यांनाच खूप आनंद झाला असता. महाराष्ट्राच्या हितासाठी आणि कुटुंबासाठी दोघं एकत्र येत असतील तर मला असं वाटतं हा महाराष्ट्रातल्या इतिहासातला राजकीय आणि कौटुंबिक दिवसातला एक सोनेरी दिवस हा आमच्या सगळ्यांसाठीच राहील.
उद्धव ठाकरेंनी काही अटी घातल्यात, ते म्हणतात त्यांनी कोणासोबत उठावं, कोणासोबत बसावं, कोणाच्या पंक्तीला जावं, हे जर ठरवलं, त्याच्याबद्दलची भूमिका घेतली तर आम्ही त्यांच्यासोबत जायला तयार आहोत.
असं दोघांच्याही असे दोघांचेही मी स्टेटमेंट तुमच्या कुठल्याच चॅनलवर ऐकलेले नाहीत.
अर्थात भाजपला उद्देशून
त्यांचे स्पोक्स पर्सन बोलतायत, त्याच्यामुळे स्पोक्स पर्सन म्हणजे ती व्यक्ती नाही. त्याच्यामुळे मला असं वाटतं ती breaking news फार मोठी करण्यापेक्षा महाराष्ट्रासाठी आणि आमच्या कुटुंबासाठी आणि ठाकरे कुटुंबासाठी एक आनंदी दिवस आहे. त्याला फार फाटे फोडण्या आणि कन्फ्युजन, मिसकम्युनिकेशन वाढवण्यापेक्षा आपण महाराष्ट्राच्या हितासाठी दोन बंधू जर एक येत असतील तर मला असं वाटतं आपण सगळ्यांनी प्रेमाने त्याचं स्वागत करावं.
नाही, उद्धव ठाकरेंनी भाषणात म्हटलंय असं की मी राज ठाकरे म्हणत असतील किरकोळ भांडण आहे ते जर नंतर तर विसरायला तयार आहे.
ताई
उद्धव ठाकरेंनी भाषण केले तशी त्यांची प्रतिक्रिया पुढे आली.
हो, मग त्याचं स्वागतच केलं पाहिजे ना. मी त्या दोघांनी आज जे वक्तव्य केलंय त्याचं मी मनापासून स्वागत करते.
ताई तुम्ही म्हणताय की
याला जोडून त्या दोघांनी एकत्र येण्याचं सांगितलं खरं, पण ठाकरे एकत्र येत असतील तर जसे आता पुन्हा पवार एकत्र यावेत का, याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
पांडुरंगाची इच्छा.
ताई तुम्ही म्हणताय की मला फार आनंद झालेला आहे, मात्र नितेश राणे म्हणतायत की दोघे एकत्र आले तरी असा काय फरक पडणार आहे, दोघंही अस्तित्वासाठी एकत्र येत आहेत.
मी माझं बोलू शकते, मी दोन लोकांसाठी विचार नाही करू शकत, मी माझा विचार मांडू शकते.
ते एकत्र यावेत याचा अर्थ राज ठाकरे मवियासोबत यावे असा घ्यायचा का? अर्थात उद्धव ठाकरे
आता अरे टप्पे आधी तर फॅमिलीचा आनंद तर साजरा करू द्या. तुम्ही घाई कशाला करता, बुलेट ट्रेन वर कशाला बसलाय? हा मोमेंट तर एन्जॉय करा, दोघं एकत्र यायचा. पुढे पुढे बघू, घाई काय.
ठाकरे
दोन भाऊ येतात आज, ते साजरं करा, उद्याची आणि breaking news करू ना हळूहळू हळू.
नाही,
महाराष्ट्रावर आज हिंदी लादली जात असताना मराठीसाठी जर ठाकरे बंधू एकत्र येतात, इतरांनी एकत्र यायला काय हरकत नाही?
नाही नाही, माझं तर तुमच्या या बोर्डाबद्दल काय म्हणणं आहे, पहिल्यात पहिलं ट्विट या न्यू एज्युकेशन पॉलिसीवर महाराष्ट्रात मी केलं. हा फक्त भाषेचा विषय नाहीये, हा भाषेचा विषय आहे, इतिहासाचाही विषय आहे, करिक्युलमचाही विषय विषय आहे. म्हणजे माझं म्हणणं आहे की एस एस सी बोर्डाचं काय होणार, सीबीएसई बोर्डचा माझा विरोध नाही, पण हे ऑप्शन्स दिले पाहिजेत. एस एस सी बोर्डामध्ये मी पुन्हा पुन्हा तेच रिपीट करते, पुन्हा तेच सांगते की एस एस सी बोर्डाचा असरचा रिपोर्ट गाववाडी वस्तीचा फार काय सगळ्या देशात उत्तम आहे का, तशी परिस्थिती नाही. तेव्हा ज्या शिक्षकांना अजून मदतीने मुलांना शंभर टक्के गणित, भाषा, इतिहास, सायन्स हे शिकवायचं आहे, ते शिकवतानाच एस एस सी बोर्डाची अडचणी आहेत. तुम्ही एक मोठा शिफ्ट, एक बोर्डाचा शिफ्ट करताय आणि जेव्हा बोर्ड शिफ्ट होतं इतिहास हा बदलणार आहे, भाषेमध्ये बदल होणार आहे. कुठल्याही भाषेचा विरोध, आमचं म्हणणं आहे शंभर भाषा शिकायच्या, शंभर शिका, आमचं स्वागतच आहे, पण लादू नका कुठलीही गोष्ट. पालकांना ठरू दे की आपल्या मुलांनी कुठली भाषा शिकावी. त्याच्यात पालकांना वाटत असेल पाच भाषा शिकवा, जरूर शिकवा, तुमची मुलं आहे, तुमचा अधिकार आहे.
काही दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाप्रकरणी मोठी बातमी समोर
काही मुद्दा हा शिक्षण धोरणाचा नाही.
एक मिनिट, एक मिनिट,
येते,
मोठी बातमी समोर आली
एक
मोठी समोर येते.
आहे ताई.
डॉक्टर गायसास यांच्यावरती अलंकार पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. अ, सध्या प्रक्रिया सुरू आहे असं सांगितलं जाते, परंतु गुन्हा दाखल जवळपास झालेला आहे. पुणे पोलिसांनी एक पाऊल पुढे टाकलेलं पाहायला मिळतंय.
तर मी त्याचं मनापासून स्वागत करते, कारण ज्या पद्धतीने सरकार काहीच करत नव्हतं तेव्हा माझे सहकारी प्रशांत दादा जगताप यांनी कोर्टात जायचा निर्णय घेतलेला आहे, कारण का सरकार काही हालचालच करत नव्हतं. काही लोक तर पार क्लीन चिट पर्यंत पोहोचले होते. हे अतिशय दुर्दैवी, एका महाराष्ट्राच्या लेकीची हत्या झालेली आहे आणि या हत्येला इतकं हलक्याने आपण घ्यावं? अहो, ती कुणाची तरी लेक आहे, ती कुणाची तरी बहीण आहे, कुणाची तरी सून आहे, ती नणंद आहे, वहिनी आहे. असं नाही हो चालत. माणुसकी राहिलीये का नाही या समाजामध्ये आणि या सरकारमध्ये?
ताई, लाडकी बहीण योजनेत एकवीसशे रुपये मिळणार की नाही हा एक प्रश्न आहे. अजूनपर्यंत ते मिळत नाही. मात्र लाडकी बहीण फक्त मतासाठी होती का, असा प्रश्न एक हप्ता उपस्थित केला जातो.
आता याचं उत्तर सकाळी या सरकारमधल्या एका वरिष्ठ मंत्र्यांनी दिलेलं आहे, त्याच्यामुळे त्याच्यावर वेगळं मला काही बोलायची गरज वाटत नाही.
अं, ठाकरेंबद्दलचा मुद्दा फक्त आहे हिंदीमध्ये.
आज राज जी और उद्धव जी ने जो दोनों तरफ से आज पहल हुई है, उसके मैं तहे दिल से स्वागत करती हूँ. और आज सिर्फ एक कमी रहेगी, आज बाला साहब और हमारी ताई जी दोनों अगर होते, मीना ताई और बाला साहब आज होते तो उन दोनों को बहुत अच्छा लगता.
Thank you.
चला, thank you.
गुन्हा दाखल झाला आहे, बरं झालं.